Halad rusali kunku hasal मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडे आज पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे कृष्णा ही जी आहे ती देवीच्या पूजासाठी बाहेर अनवाणी निघालेली असते. तिला असं वाटत असतं की कोणीतरी आहे जो तिचा पाठलाग करतोय म्हणून तिला मागं वळून पाहायचं असतं, पण ती मागं वळून खरं तर पाहू शकत नसते, कारण की तिला बाळजाबाईंनी एकदमच क्लिअरली सांगितलेलं असतं की तुला मौन व्रत करून आणि त्यासोबतच मागे न वळता पाहून तुला हा व्रत जो आहे तो पूर्ण करावाच लागेल. तुला मागे अजिबातच पाहायचं नाही आहे किंवा जरासुद्धा बोलायचं नाही आहे. आणि त्यासोबतच कृष्णाला त्यांची ती जी गोष्ट आहे ती आठवते आणि त्यासोबतच कृष्णा जी आहे ती तशीच मागं न वळून बघता आणि त्यासोबतच काहीच न बोलता पुढे देवळाच्या दिशेने चालू लागते. कृष्णाला असं वाटतं की खरंच कोणीतरी आहे, पण ती आता लक्ष देत नाही. तिला असं वाटतं की बाळजाबाईंनी मला ही जिम्मेदारी दिली आहे तर मला ही निभवावीच लागेल असं म्हणून ती पुढे चालू लागते. त्यासोबतच कृष्णाला आता वेगळीच मनामध्ये भीती वाटत असते, पण तरीसुद्धा ती त्या जाग्यावरून निघून जाते. इकडे मागे मागे कृष्णाचा जो मित्र आहे तो त्याला एक कोणतरी बाई दिसते जी सेम तसंच कपडा घातलेली असते, पण त्यासोबतच त्याच्या हातातून ती बाई ही निसटून जाते. त्याला असं वाटतं की कोणतरी आहे, पण कोण आहे हे मात्र मला दिसलं नाही आहे. पण आता काय फायदा नाही शोधून, कारण की ती आता पुढे निघून गेली आहे. जाऊ दे असं म्हणतो, पण त्यानंतर त्याला असं वाटतं पण काय चुकीचं घडलं तर, म्हणून तो पुढे पुढे अजून शोधायला लागतो. इकडे दुसरीकडे बाळजाबाई आणि त्यासोबतच दुष्यंतचे बाबा हे दोघेसुद्धा तिथे डायनिंग टेबलवर बसून चहा पीत एकमेकांशी बोलत असतात. तर दुष्यंतचे जे बाबा आहे ते म्हणतात की तुमच्या डोक्यामध्ये असं अचानकच कसं काय व्रतचं खूळ आलं म्हणून. त्यासोबतच तुम्ही तर हे सगळं कधीच करत नाही, पण तुम्ही नेमकं बरोबर कृष्णालाच कसं सांगितलं? तर बाळजाबाई म्हणते की आपल्या घराण्याची रीतभात आहे ती, आणि रीतभात या मलाच माहिती नसतील तर दुसरं कोणाला माहिती असतील असं म्हणून ती त्यांना सांगत असते. त्यासोबतच ती म्हणते की तसं पण कृष्णाला ह्या सगळ्या गोष्टी आता शिकून घ्यायला नको का, तशी पण ती आता तुमची लाडकी सून आणि या घरातली एकुलती एक सून झालीच आहे ना, म्हणूनच तर मी तिला हे व्रत वगैरे करायला सांगितलंय असं म्हणून बाळजाबाई हे जे आहे तो दुष्यंतच्या बाबांना सगळ्या गोष्टी सांगत असते. दुष्यंतचे बाबा म्हणतात की तुमच्या मनात जे काय चाललंय हे तुमच्या चेहऱ्यावरूनच साफ साफ ओळखू शकतो मी. तुमचा नेमका ह्याच्या मागे काय हेतू आहे हे मला माहिती नाही, पण चांगला हेतू हा अजिबातच नाही आहे हे मला साफ साफ दिसतंय. त्यासोबतच तो म्हणतात की जर तुम्ही काही चांगलं नाही केलं तर नेमकं माझ्यासमोर तरी तुम्हाला अजिबातच कुठल्याच प्रकाराची माफी नाही आणि मी तुम्हाला सोडणार नाही एवढं तुम्ही लक्षात ठेवा, असं म्हणून ते बाजाबाईंना सांगत असतो. बाजाबाई म्हणते, पण ही गोष्ट तुम्हाला कळणार तरी कशी आहे आणि कोण सांगणार आहे, कारण ह्याच्या मागे तर मी काहीच केलेलं नाही आहे आणि माझं नाव तर अजिबातच येणार नाही, एवढं मात्र तुम्ही पण लक्षात ठेवा. कारण मी फक्त आपल्या घराण्याची जी रीतभात असते तीच फक्त तिला सांगितली आहे आणि तीच जर तिला पूर्ण करायची असेल तर ती कशी पण करू शकते, त्याच्यामध्ये तिला कुठल्याच गोष्टीमध्ये अडचणीत अडकायची अजिबातच गरज नाही आहे, असं म्हणून दुसरीकडे जी कृष्णा आहे ती देवळामध्ये पोचते. देवळामध्ये पोचल्यास ती देवी आईसमोर येऊन उभी राहते आणि देवी आईची मनोभावे पूजा करत असते. कृष्णाला असं वाटतं की आता देवी आईसमोर आहे म्हणजे ती खूपच फ्री आहे आणि रिलॅक्स आहे, कारण तिला आता तिच्या देवी आईला सगळ्या ज्या गोष्टी आहे मनापासून सांगायच्या असतात. ती देवी आईची पूजा करते आणि देवी आईला म्हणते की देवी आई, सगळ्या गोष्टी ज्या आहेत आता त्या तुझ्या हातात आहे, तू आहेस म्हणून मी आहे आणि त्यासोबतच मला जिथे जिथे तुझी गरज लागेल तिथे तिथे तू मला प्लीज मदत करायला येशील ह्याची मला खात्री आहे, कारण की माझ्या प्रत्येक संकटात तूच माझ्यासाठी उभी राहिलीस एवढं मला माहिती आहे. खरं तर माझं अचानकच लग्न झालं दुष्यंत सरकाराबरोबर हे मला पण कधीच माहिती नव्हतं, कारण माझं एवढ्या भल्या आणि चांगल्या माणसासोबत लग्न होईल. ते खरंच खूप मनापासून चांगले आहेत. माझं लग्न पण त्यांच्यासोबत झालं आहे, पण माझं जसं त्यांच्याभोवती असलेलं जे प्रेम आहे किंवा जी आपुलकी आहे तशी त्यांची कदाचित माझ्याबद्दल नाही आहे, कारण त्यांना आता ह्या सगळ्या गोष्टींसाठी थोडा वेळ हवा आहे. खरं तर ते खूपच चांगले आहेत, पण त्यांना जी वेळ हवे ते मी पण त्यांना द्यायला तयार आहे. पण खरं तर त्यांना हा वेळ कशासाठी हवा आहे आणि नेमकं त्यांच्यासोबत असं काय झालं आहे की ज्याच्यामुळे त्यांना हा वेळ घ्यावासा वाटतो आहे, ह्या गोष्टी मला पण कळू दे बरं, असं म्हणून ती तिला सांगत असते. माझा संसार जो आहे आता हा पूर्णपणे तुझ्या हातात आहे, कारण की तूच आता माझी आई आणि माझा बाप आहेस एवढं तुला माहिती आहे. पण खरं तर सगळ्या गोष्टी तुझ्याच हातात आहेत आणि मला माहिती आहे की तू माझ्यावरती नेहमी लक्ष ठेवून राहशील आणि माझ्या घरचे जे आहेत त्यांना पण तू सुखात ठेवशील या गोष्टीची मला गॅरंटी आहे. पण खरं तर सगळ्या गोष्टीमध्ये मला नव्याने चालू कराव्या लागतील आणि त्यासोबतच मला सून म्हणून त्या घराण्याचं नाव रोशन करायचं आहे, असं म्हणून कृष्णा देवी आईकडे भरपूर अशा गोष्टी मागत असते. कृष्णाला असं वाटतं की आता ती मनमोकळेपणाने सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तिच्या देवी आईला सांगू शकते, कारण की तिथे कोणीच नसतं आणि ती एकटीच असते, असं म्हणून ती तिला सांगत असते. त्यासोबतच जी कृष्णा आहे ती आता देवी आईच्या पाया पडून तिकडून निघून जायला निघालेली असते.
ती तिची पाठ असते आणि लगेचच तिकडून देवीच्या पाया पडून तिथून निघून जाते. इतक्यातच मागे एक बाई तिच्यासारखी सेम साडी घालून तिकडे मागे उभी असते. खरं तर तिचा चेहरा दिसत नाही, पण जशी कृष्णा ही पुढे येते तसं तिला भासवतं की कोणीतरी आहे जे माझ्या मागं आहे, पण तिला नेमकं कळत नाही की कोण आहे म्हणून. लगेचच कृष्णा ही मागं वळते आणि पाहते तर मागं हे कोणच नसतं. लगेचच कृष्णा जी आहे ती पुन्हा एकदा देवी आईजवळ जाते आणि तिला म्हणते की मला आज तुझ्या समोरून जावंसंच वाटत नाही आहे, मला आज असं वाटतंय की इथंच थांबावं म्हणून, पण मी हे करू शकत नाही कारण की मला घरीसुद्धा जायचं आहे. मला फक्त इतकंच हवं आहे की तू नेहमी माझ्या पाठीशी राहा आणि मला इतकी ताकद दे की मी सगळ्यांसाठी सगळंच करू शकतो. इथे माझी जी पूजा आहे तिला 1 लाख रुपयाची गरज आहे आणि त्या 1 लाख रुपये जमवण्यासाठी तू माझ्यामध्ये मला इतकी ताकद दे की मी लवकरात लवकर तिच्यासाठी 1 लाख रुपये कमवेल आणि तिला देऊन टाकेल. खरं तर तुला तर माहिती आहे की तिला अजिबातच मी आवडत नाही किंवा माझ्या आईला पण मी अजिबातच आवडत नाही, पण मला त्या दोघींसाठी खूप काही करायचं आहे. बा मला सांगून गेलेत की तुझ्या आईची आणि तुझ्या बहिणींची काळजी घे म्हणून. असं म्हणून मला इतकं काही करायचं आहे की मला त्यांना कुठल्याच गोष्टीची कमी पडून द्यायची नाही आहे. तर मला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तू मदत करशील ह्याची मला खात्री आहे. आणि त्यासोबतच कृष्णा जी आहे ती आता फायनली देवी आईची पाया पडते आणि तिकडून जायला निघालेली असते. खरं तर देवी आईसमोरून तिला जायची अजिबात इच्छा नसते, पण आता खूपच जास्त वेळ झालेला असतो, म्हणूनच कृष्णा जी आहे तिला आता जायचं असतं, कारण की तिने आता देवी आईकडे खूप गोष्टी ह्या मागून झालेल्या असतात. खरं तर ती स्वतःसाठी काहीच मागत नाही, पण सगळ्यांसाठी सगळ्या गोष्टी ह्या मागते. कृष्णाला देवी आईला पाहून रडू येतं, पण ती तिचं जे रडू आहे ते थांबवते, कारण तिला असं वाटतं की आता प्रत्येक गोष्टीमध्ये तिच्यासोबत ती उभी आहे, म्हणजेच ती आता सगळ्याच गोष्टींसाठी रेडी आहे. ती असं म्हणते फक्त आता मला जेवण शिकू दे, कारण मला त्या घराच्या स्वयंपाकघरात जावंसं वाटत पण नाही. मला तुला तर माहिती आहे की मला जेवणाचं ज पण येत नाही, पण मला करायला लागायचं आहे. मला कसं कसं करून सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या नेमक्या शिकायच्याच आहेत, असं म्हणून ती त्यांना सांगत असते. इकडे जी कृष्णा आहे आता ती फायनली तिकडून निघून जायचा डिसिजन घेते. तिला असं वाटतं की आता देवी आईनी सगळ्या माझ्या हाका ऐकल्या आहेत, फक्त आता काहीही करून पूर्ण करू दे, फक्त आता एवढीच माझी इच्छा आहे, असं म्हणून कृष्णा जी आहे ती तिथून आता निघून जाते.
त्यासोबतच दुसरीकडे तिचा जो मित्र आहे तो तिला सगळीकडे शोधत असतो. तो तिला पाहत असतो की नेमकी कुठली बाई जाते म्हणून, पण कृष्णा काय त्याला सापडत नाही, कारण की कृष्णा ही देवळात पोचलेली असते. जशी ती देवळाच्या बाहेर पडते ती ताबडतोबच बाळजाबाईला कॉल करते. ती बाळजाबाईला कॉल करून सांगते की तुम्ही जसं मला सांगितलं मी तसं पूर्णवत व्रत जे आहे ते पूर्ण केलं. त्यासोबतच बाळजाबाईंना ती सांगते मी अजिबातच बोललेसुद्धा नाही आणि त्यासोबतच मागे पण पाहिलं नाही. खरं तर मला असं वाटलं की माझ्या मागे कोणीतरी आहे म्हणून, पण मी अजिबातच पाहिलं नाही. त्यासोबतच बाळजाबाई जे आहेत त्या तिला बरं झालं, चांगलं केलंस असं म्हणतात आणि म्हणतात की आता एक काम कर, आता आपल्याला आपल्या घरी पण एक पूजा करायची आहे, त्यासाठी लगोलग घरी ये आणि त्यासोबतच तू घरी आल्यास आपण ती पूजा जी आहे ती पूर्ण करू, असं म्हणून ती जी आहे तो फोन ठेवून देते. दुसरीकडे अचानकच बाळजाबाईला एक कॉल लावायचा असतो, तर तो कॉल दुसरं तिसरं कुणीकडे नसून तो कॉल ती त्या देवळात असलेल्या दुसऱ्या बाईला तो कॉल लावते. ती जी बाई असते ती कॉल उचलते आणि त्यासोबतच ठीक आहे करते म्हणून आणि देवीच्या गळ्यात असलेले सगळे जे दागिने आहे ती त्या एका कापडामध्ये भरून टाकते. देवीचे सगळे दागिने खरं तर ती तिच्या हाताने चोरत असते आणि त्या गोष्टीचं तिला भीती पण वाटत नसते, कारण ती बाई दुसरं कोणाचीही नसून बाळजाबाईंची बाई असते आणि ती तिच्यासाठी काम करायला रेडी झालेली असते. त्यासोबतच जी बाई आहे ती सगळ्या गोष्टी दागिने जे आहेत ते सगळे घेते आणि तिकडून निघून जाते. इकडे जी कृष्णा आहे तिला आता घरी जायचं असतं म्हणून ती पटापटा तिचे पाय चालवत घरी जाते आणि त्यासोबतच ती जशी घरी जात असते लगेच तिकडं बाजूला उभा असलेला एक जो माणूस आहे तो तिला ती घरी जाताना पाहत असतो. तर इकडे दुसरीकडे जी बाळजाबाई आहे ती फोनवरती कोणाला तरी इन्स्ट्रक्शन देत असते आणि ते काय असतात हे त्यांनाच माहिती. इथे दुसरीकडे जे काका काकू तिकडून जात असतात ते पाहतात की कृष्णा ही अशी का चालली आहे म्हणून. तर कृष्णाने हे जे व्रत आहे ते त्याच्यासाठी केलेलं असतं, तर म्हणून ती चालली आहे. तर इकडे जी बाई असते जी सेम कृष्णासारखी साडी घालून आलेली असते तिला आता तिथून जायचं असतं. बाळजाबाईंनी आता वेगळा हा जो प्लॅन आहे तो तयार केलेला असतो आणि त्यांच्यामध्ये आता त्यांना फक्त आणि फक्त कृष्णाला अडकवायचं असतं, बाकी कोणालाच नाही असं म्हणून लगेच दुसरीकडे कृष्णाचा जो मित्र असतो तो देवळापर्यंत सुद्धा पोचतो. तो त्या बाईला हाक मारायचा प्रयत्न करतो, पण ती बाई काही केल्यास आता त्याचा हाक पण ऐकत नाही, तर खरं तर तो आता धावून तिकडे जाऊ पण शकत नाही.
इकडे दुसरीकडे जी कृष्णाची बहीण आहे, मोठी बहीण, तिला जाग येते. तिला असं वाटतं की बापरे किती वाजले म्हणून, आणि कृष्णाला उठवायचं होतं पूजेला मंदिरात जाण्यासाठी, पण मी एवढी कशी काय झोपले आज हे मला कळत नाही. मला ताबडतोब उठून कृष्णाला पाहायला लागल, कारण कृष्णा ही देवळात गेली असेल नसेल मला काहीच अंदाज लागत नाही आहे. असं म्हणून ती लगेचच कृष्णाच्या खोलीत जायला निघते. इकडे बाळजाबाई आहे ती मैनावतीसोबत वेगवेगळे प्लॅन करत असते. खरं तर मैनावतीला सुद्धा बाळजाबाईंच्या प्लॅनमध्ये खूपच जास्त रस असतो, कारण ती पण त्यांच्याकडूनच वेगवेगळे जे प्लॅन असतात ते शिकत असते. त्यासोबतच बाळजाबाई ज्या आहेत त्या म्हणतात की काहीही केल्यास मला त्या कृष्णाला बाळजाबाई म्हणजे या रांगडे पाटील घराण्याची सून अजिबातच होऊन द्यायची नाही आहे. खरं तर तिच्यासोबत मला त्या बहिणीला पण या घराबाहेर काढायचं आहे आणि त्यासोबतच त्यांना घराबाहेर काढून त्यांना त्यांची जी लायकी आहे ती दाखवायची आहे. मला अजिबातच त्यांना माझ्या दुष्यंतची बायको म्हणून या घरामध्ये ठेवायची नाही आहे. खरं तर खूपच वेगळ्या परिस्थितीमध्ये हे लग्न झालं, पण मला ती परिस्थितीच आता बदलून द्यायची आहे. मला अजिबातच ती कृष्णा माझ्या दुष्यंतच्या आयुष्यात नको आहे. तिने मला केलेला प्रत्येक अपमान जो आहे तो मला खरंच आठवतोय. ती प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्या मध्ये मध्ये यायची आणि ती गोष्ट मी आजपर्यंत विसरू शकले नाही आहे. तिच्यामुळे मी खरं तर काहीही हरू शकले असते, पण आता मला तिचाच फायदा करून घेतला आहे आणि आता तिलासुद्धा या माझ्या वाटेमधून वाकडं करायचं आहे. त्यासोबतच हे जो प्लॅन असतो तो दुष्यंतला माहीत नसतो, पण घरी सगळ्यांनाच माहिती असतो. जयकांत तर खूपच खुश होतो की बाळजाबाईंनी कृष्णाच्या विरोधात हा असा वेगळा प्लॅन बनवला आहे म्हणून. तर इकडे जी मैनावती आहे ती बाळजाबाईंना म्हणते, पण हे सगळं आपण कसं करणार आहोत हे तुम्हाला माहिती आहे ना? त्यासोबतच बाळजाबाई म्हणते की मला माहीत नाही अशी कुठलीच गोष्ट नाही, म्हणून तर मी हे सगळं करतीये. तर इकडे दुसरीकडे कृष्णाची बहीण ही दुष्यंतच्या खोलीमध्ये येते. दुष्यंत हा त्याच्या कम्प्युटरच्या समोर बसून झोपा काढत असतो. तो लगेचच त्याची बहीण आल्यास तर त्याला लगेचच जागा येते आणि तो म्हणतो की अहो झालं असं अचानक आलात? तर लगेचच ती म्हणते की कृष्णा कुठे आहे? कृष्णाला आज मंदिरात जायचं होतं ना, तिला एक महापूजा करायची होती मंदिरात जाऊन. तर लगेच दुष्यंत म्हणतो की अहो ती गेली म्हणून, ती पहाटेच त्या मंदिरात पूजा करायला गेली. त्यासोबतच गेली, अशी कशी काय गेली ती, आणि साडी नेसून गेली ना का ड्रेसवरच गेली? तर दुष्यंत म्हणतो की नाही नाही ती साडी नेसून गेली. तर ती म्हणते पण ती अशी कशी काय साडी नेसून गेली, तिला तर साडी नेसता येत नाही. तर दुष्यंत म्हणतो की नाही तिने केलं ते मॅनेज, तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका. तर ती म्हणते की ठीक आहे केलं ना मॅनेज, मग काहीच हरकत नाही आहे, चालेल मी आता जाऊन त्या माझं आवरते आणि निवेदाची तयारी करते, घरात पण पूजा आहे ना, म्हणूनच लगेचच मी पण निघते, तुम्ही पण आता आंघोळ करून आवरून घ्या असं म्हणून दुष्यंतला ती बाय म्हणून निघून जाते. दुष्यंत म्हणतो की काय आता तिला ह्यांना कसं सांगू की मी माझी आंघोळ ही सकाळीच झाली आहे. त्यासोबतच तो म्हणतो जर ही जी पूजा आहे ती आत्ता घालायची होती तर ह्या मूर्ख मुलीने मला सकाळी पहाटेच का उठवलं? त्यासोबतच माझ्या डोक्याला लागलेला ताप आहे हा आणि अजिबातच चांगला नाही आहे ही मुलगी असं म्हणते. इथे जी कृष्णा आहे ती धावत धावत घरी येते. तर बाजाबाई विचारते की अगं काय गं, अशी का धावत घरला येलीस? तर लगेचच कृष्णा म्हणते की अहो तुम्हीच मला बोलवलं ना की लगोलग घरी ये म्हणून, आपल्याला घरात एक पूजा घालायची आहे असं म्हणून. तर लगेचच बाजाबाई म्हणते की हो हो मी म्हणाले, बरं झालं आलीस आणि पूजा कशी झाली तुझी मंदिरातली हे बाजाबाई विचारते. तर लगेचच कृष्ण म्हणते की नाही, माझी पूजा ही खरंच खूप छान झाली, पण मला असं वाटत होतं की कोणतरी माझ्या मागे मागे येतं आहे, पण मी अजिबातच मागे वळून पाहिलं नाही आणि किंवा मी कोणाशी बोललेसुद्धा नाही असं म्हणून ती त्यांना सांगत असते. इथे तिची बहीण जी आहे ती खाली येते आणि तिला म्हणते की कृष्णा आलीस होय तू, बरं झालं आलीस, आता मी एक काम करते, मी लगेचच जाऊन आवरते माझं आणि आपण दोघी पण निवेदाच्या तयारीला लागूया असं म्हणून लगेचच तिकडे दुष्यंत सरकार जे आहे ते पण येऊन तिकडे बसलेले असतात. त्यासोबतच बाजाबाई जी आहे ती म्हणते कृष्णाला की कृष्णा, निवेदाची तयारी ही तू एकटीने करायचीस, घरच्या सुनेने एकटीने निवद हा करून द्यायचा असतो असं म्हणून. तर कृष्णा ही शॉक होते आणि तिला तर काहीच स्वयंपाक करता येत नाही असं तिच्या मनामध्ये येतं. लगेचच जो दुष्यंत आहे तो खुश होतो, कारण त्याला माहिती असतं की कृष्णाला काहीच जेवण बनवता येत नाही. आणि पण बाळजाबाई जी आहे ती तिला सांगते हे सगळं जे जेवण आहे आता तुलाच बनवावं लागेल आणि मला खात्री आहे की तू हे चांगलंच बनवशील असं म्हणून ती तिला धीर देत असते. तर कृष्णा पण रेडी होते आणि म्हणते की चालतंय मी करते. तर इकडे दुष्यंत जो आहे तो तिला चिडवतो आणि म्हणतो की चांगला स्वयंपाक कर बरं का, सगळ्यांना आवडला पाहिजे. त्यासोबतच जी कृष्णा आहे ती दुष्यंतवरती चिडते आणि तिच्या बहिणीकडे बघते तर तिची बहिणी तिला हो करते असं म्हणून असं तिला सांगते.